महानगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरच्या गाळेधारकांकडून घटनाबाह्य अवाजवी भाडेवाढ आकारणी झालेली असून सदर आकारणी कमी करावी. तसेच गाळेधारकांचे मालक महानगरपालिका असल्याने घरपट्टी आणि इतर कर घेऊ नयेत. गाळेधारकांना रेडी रेकनरनुसार दर आकारणी करू नये. पक्के बांधकाम असलेले गाळे तसेच पत्र्याची शेड आणि टपऱ्या असलेल्या गाळ्यांचे वर्गीकरण करून दर ठरवावेत. 20/7/2018 रोजी झालेल्या महासभेत गाळेधारकांचे भाडे कमी करून मिळण्याबाबत सविस्तर चर्चा होऊन झालेल्या निर्णयाप्रमाणे अद्यापही कार्यवाही झालेली नाही. त्यामुळे या बाबतीत सहानुभूतीने विचार करून अवाजवी अन्यायकारक भाडेवाढ थांबवावी. सदर गाळेधारकांच्या वतीने प्रशासकांनी फेरप्रस्ताव करून शासनाकडे मान्यतेसाठी पाठवावा अशी मागणी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांच्याकडे करण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या शॉपिंग सेंटरच्या गाळे भाडेवाढीबाबत गाळेधारकांनी भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य वसंत लोढा यांच्या नेतृत्वाखाली आयुक्त पंकज जावळे यांची भेट घेऊन चर्चा केली. यावेळी झालेल्या चर्चेत वसंत लोढा, राजेंद्र नगरकर, अनिल सबलोक, चेतन गांधी, अमृत मुथा, नीरज राठोड, संजय धुप्पड, सुहास पाथरकर आदींनी भाग घेतला. यावेळी उपायुक्त सचिन बांगर यांना फेर सर्वे करून आकारणीचा प्रस्ताव ताबडतोब करण्याचे आदेश डॉक्टर जावळे यांनी दिले आहेत. योग्य आकारणी झाली तर 4 दिवसात 10 कोटींचा कर गाळेधारक जमा करतील असे गाळेधारकांनी यावेळी सांगितले.
नगरपालिका Ahmednagar महापालिकेच्या शॉपिंग सेंटरच्या गाळे भाडेवाढीबाबत Ahmednagar महापालिकेच्या गाळेधारकांकडून घटनाबाह्य अवाजवी भाडेवाढ आकारणी झालेली असून सदर आकारणी कमी करावी, तसेच गाळेधारकांचे मालक महानगरपालिका असताना भाडेधारकाकडून घरपट्टी व इतर कर घेऊ नये. हा विषय बरोबर आहे. घरपट्टी कोणाला येते?
मालकालाच येणार.
मलाच यायला पाहिजे.
बरोबर आहे.
तर तो एक विषय. त्याचबरोबर आपण बाकीचे बरेच गोष्टीचे पूर्वीचे जे ठराव झालेले आहेत ते ठराव पण आपण या ठिकाणी आणलेले आहे. त्या पद्धतीने त्यांना आपण सांगणार आहोत की गाळेधारकांना रेडी रेकनरनुसार दर आकारणी करू नये. कारण की आता आपले गाळे काही 100 वर्षापूर्वीचे, काही 50 वर्षापूर्वीचे, काही 30 वर्षापूर्वीचे, काही गाळे पालिकेने बांधलेले आहेत,
30 वर्षापूर्वी.
काही स्वतः बांधलेले.
काही आपण स्वतः बांधलेले आहेत. तसंच यांचे तर यांना तर मोकळी जागा देण्यात आलेली, खुली जागा आहे, म्हणजे काही टपरे आहेत, अशा पद्धतीचं आहे.
बरोबर.
त्याला तर रेडी रेकनरनुसार तुम्ही भाडे आकारणी करणार ते थोडं चुकीचं आहे. त्याचबरोबर 1916-17ला ज्यांचे भाडे 990 रुपये होते त्याला आकारणी आता किती झाली? 5488. तर ही फार मोठी तफावत आहे.
ठीक आहे ना, 990चे 1900 करा, पण एकदम 5488, तर ही तफावत कमी करण्यात यावी. त्याचबरोबर गंज बाजार शॉपिंग सेंटरचे जुने दर होते, गंज बाजारातले जेवढे गाळे आहेत त्यांचे जुने दर होते 289 रुपये आणि आता त्यांनी कोणाला 3000, 5000, कोणाला 30-30 हजारपर्यंत त्याचे दर नेलेले आहेत. तर ही फार मोठी तफावत आहे. आणि झालेल्या महासभेत जो प्रस्ताव आहे त्या प्रस्तावाप्रमाणे जो निर्णय झालेला होता त्या निर्णयाप्रमाणे पुढे कार्यवाही झाली पाहिजे.
हां. हं.
त्यावेळेस जो ठराव जो होता, ऑफिस रिपोर्ट व महासभेत झालेल्या चर्चेनुसार गाळेधारकांचे फेर सर्वेक्षण करण्यात यावे.
नाही होत. हं.
रस्त्यालगत असलेल्या गाळ्यांना व रस्त्यापासून आतमध्ये असलेल्या गाळे यांची नोंद घेऊन त्याप्रमाणे भाडे आकारणी करण्यात यावी. ज्या गाळेधारकांना मोकळी जागा दिलेली आहे त्याचा मोकळ्या जागेचा जागे आकारणी करावी. गाळा हस्तांतरणाबाबत यापूर्वी ठराव पारित झालेला आहे, त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात यावी. यास ही सभा मान्यता देत आहे. या विषयावर भरपूर चर्चा झाली. चर्चा होऊन सगळ्या नगरसेवकांनी हा सगळा त्या वेळचा जो मीटिंगमधला तो सगळा विषय आहे.
आता मी आपल्याला बोलतो
सांगा आता
की ह्या विषय सुरुवातीला अवाजवी भाडेवाढ झाली होती शासनाकडून. हं? त्याच्यामध्ये शासनाने मधल्या काळामध्ये दुरुस्ती केली आणि आयुक्त स्तरावर ह्याचं भाडेवाढ निश्चित करण्याचा ठराव केला, हे केले, आदेश दिले. त्या पद्धतीने कारवाई आपण करत आहोत. हं? पण जे सध्याला जे भाडे आहेत ना, त्याला आणखीन आपल्याला जवळपास 1 ते 1.5 महिन्याचा कालावधी अपेक्षित आहे.
आता हे पहा ना, तुम्ही हे सध्या तुम्ही जे रेडी रेकनरनुसार जी भाडे आकारणी केलेली आहे त्याच्यामध्ये एवढी मोठी तफावत आहे ना, त्यातले दोनच मुद्दे तुम्हाला म्हणजे सांगायचं. 289 गंज बाजार शॉपिंग सेंटर, 100 वर्षापूर्वीचं हे शॉपिंग सेंटर, 289 रुपये पूर्वीचं भाडं होतं. तिथं आता 2500, 3500, 30,000 पर्यंत भाडं आकारणी झालेली. ही फार मोठी तफावत.
त्याच्यामध्ये मी करेक्शन करत आहे. त्याच्यामध्ये आता शासनाचे जे नवीन आदेश आलेत ना की रेडी रेकनरच्या कमर्शियलला 1% काहीतरी.
1%.
आता मला.
नगर शहरातील महानगरपालिकेचे जे गाळे आहेत या गाळ्यांच्या संदर्भात आज संपूर्ण जवळपास 100-125 गाळेधारकांसह महापालिकेचे आयुक्त साहेबांची आम्ही भेट घेतली. त्यांच्यावर जे अवाजवी अशा पद्धतीचं जे भाडे आकारणी केलेली आहे, रेडी रेकनरनुसार असेल किंवा शासनाच्या वेगवेगळ्या परिपत्रकानुसार असतील, तर ही भाडेवाढ जी अवाजवी आहे ती थांबवावी आणि त्या बाबतीत योग्य तो निर्णय आपण ताबडतोबीने द्यावा अशा पद्धतीचं निवेदन दिलं. ज्यांना 300 रुपये भाडं होतं त्यांना आता 4-4 हजार रुपये भाडं केलं आहे. ज्यांना 700 रुपये भाडं होतं त्यांना म्हणजे गंज बाजार भाजी मार्केट जिथं 300, 400, 700 रुपये भाडं होतं त्यांना 2,500, 3,000, 5,000, 10,000 आणि 30,000पर्यंत भाडे आकारणी, अशी ही अवाजवी जी भाडे आकारणी आहे ही भाडे आकारणी रद्द करावी. त्या दृष्टीनं सर्वांचं मत आयुक्तांनी ऐकून घेतलं आणि येत्या 7 तारखेपर्यंत या सर्वांना योग्य ती आकारणी करण्याचं त्यांनी आश्वासन दिलं आणि त्याला एक चांगल्या प्रकारचा मार्ग काढू त्या पद्धतीनं त्यांनी कर विभागाच्या उपायुक्तांना पण बोलून घेतलं. ताबडतोबीनं त्यांना 4 दिवसामध्ये नवीन आलेले जे परिपत्रक आहे त्या परिपत्रकाच्या माध्यमातून व्यवस्थित सर्वे करून येत्या 7 तारखेपर्यंत या सर्व गाळेधारकांना योग्य प्रकारचा न्याय दिला जाईल अशा पद्धतीचं अभिवचन ते म्हणले. मी गॅरंटी नाही देऊ गॅरंटी म्हणून म्हणू शकत नाही, परंतु 100% मी याच्यात लक्ष घालून ह्याला सहकार्य करतो असं सर्व गाळेधारकांच्या समवेत त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे.
लेटेस्ट बातम्यांसाठी eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.